पाहूयात पुढची बातमी. 1 ऑक्टोबर 2010 रोजी देहूरोड ते सातारा या चार पदरी 140 किलोमीटर रस्त्याचं 6 पदरीकरणाचं काम सुरू झालंय, जे 31 मार्च 2013 रोजी संपन्न होणं अपेक्षित होतं, पण 14 वर्ष पूर्ण झाली तरी वाहन चालकांना वनवास काही त्यांचा संपत नाहीये. पाहूयात लोकशाही मराठीचा त्यावरचा हा खास रिपोर्ट.
पुणे -सातारा महामार्गाचं काम 3 वर्षात संपवण्याचा कालावधी होता, पण तब्बल 10 वर्ष उलटली. या मार्गाचं काम हे अपूर्णच आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं हा महामार्ग महत्त्वपूर्ण मानला जातो. असं असताना ठेकेदार कंपनी रिलायन्स इन्फ्रा 6 वेळा मुदतवाढ देऊनही हे काम पूर्ण होत नाहीये. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय. सर्व्हिस रस्त्याची दुरावस्था सर्वांनाच ठाऊक आहे. टोल रोड असूनही ज्या किमान सुविधा अपेक्षित आहेत त्याही अभावानंच आढळतात. मात्र या 14 वर्षांच्या अवधीत टोल अनेकदा वाढला. खुद्द नितीन गडकरी यांनीही अनेकदा या रस्त्याच्या दुरावस्थेसंदर्भात जाहीर नाराजीच व्यक्त केली. मात्र तरीही रस्त्याचं काम अजून संपत नाहीये आणि वाहन चालकांचा वनवास 14 वर्ष झाला तरी अजून सुरूच आहे.
या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर अगदी शहरातला जसा रस्ता असतो, ज्या रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात खड्डे असतात, ती परिस्थिती आपल्याला या संपूर्ण महामार्गावर पाहायला मिळते. 2010 साली खरं तर या महामार्गाचं काम सुरू झालेलं होतं. 4 पदरी हा रस्ता होता आणि नंतर तो 6 पदरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. पण जवळपास आता 14 वर्ष होत आलेले आहेत तरी सुद्धा रस्त्याची परिस्थिती आहे ती अतिशय गंभीर आपल्याला म्हणावी लागणार आहे.
याविषयी सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा सजग नागरिक मंचाचे विवेक वेलणकर यांनी वारंवार या विरोधात आवाज उठवलाय.
या रस्त्यावरील वाहन चालकांचा वनवास अजून किती वर्ष चालेल परमेश्वराला माहिती, तेही टोल देऊन. त्यामुळे एकंदरीतच रस्त्यांची भीषण अवस्था, त्याच्यावरचे खड्डे आणि त्यावरही उपर द्यावा लागणारा टोल, या सगळ्या पार्श्वभूमीवर वाहन चालकांना हाच प्रश्न पडतो की हेची फळ काय मम तपाला.
राष्ट्रीय महामार्गाचा भाग असणारा पुणे -सातारा 140 किलोमीटरचा आहे. यात 72 किलोमीटर हे सातारा जिल्ह्याच्या हद्दीत येतं, तर 68 किलोमीटरची हद्द पुणे जिल्ह्यात आहे. 2010 साली रिलायन्स कंपनीस या कामांचा ठेका दिला. DBA 40 या अंतर्गत रिलायन्सनं काम करण्याचं ठरलं. यासाठी या मार्गावर 2010 ते 2034 सालापर्यंत कंपनीस टोल वसुलीचे अधिकार दिले.
करारानुसार 2013 पर्यंत 6 पदरीचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं. अद्यापही मात्र काम सुरूच आहे. जवळपास 10 वर्ष उलटून गेले तरी राष्ट्रीय प्राधिकरणास हे काम पूर्ण करता आलेलं नाही. या मार्गावर शेकडो अपघातात अनेकांचा बळी गेलाय.
टोल भरपूर आहे, टोल येतात हे, पण रस्त्याचं काम करत नाहीत व्यवस्थित. गाडीचं काम त्यामुळं निघायला लागलं आमच्यासारखं. गाडीचं तर नाही म्हणत टायर आमचा मगाशी तर डबऱ्यात एवढा जोरात आपटला, टायर फुटला असता आमचा गाडीचा.
लोकांचा हाल होत्या तिथं, परिस्थिती अवघड आहे इथं, कारण लोक ग्रामस्थांना ऐकून जुमत नाही. ठेकेदारांनी इथं अंग काढून घेतल्यात, कारण इथंच लोकांची सोय, खडी टाकत नाहीत, काय नाही, रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. आता या कामाला किती दिवस लागतील याची गॅरंटी नाही अजून.
या संदर्भात स्वतः नितीन गडकरी यांनीही कबूल केलंय की कॉन्ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम आहे. नितीन गडकरी यांनी शब्द दिला असून ते शब्दाला पक्के आहेत. वेळ पडली तर पूर्ण कॉन्ट्रॅक्ट आम्ही रद्द करू, जास्त पैसे भरून लवकरात लवकर रस्ता पूर्ण करू असं स्वतःच नितीन गडकरी यांनी पुण्यात 10 दिवसांपूर्वी वक्तव्य केलं होतं, अशी प्रतिक्रिया यावर सुप्रिया सुळे देत आहेत.
गडकरी साहेबांनी शब्द दिलाय आणि गडकरी साहेब ते शब्दाला पक्के आणि ते राजकारण करत नाही जेव्हा विकासाचा मुद्दा येतो तेव्हा. त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी शब्द दिलाय की वेळ पडली तो पूर्ण कॉन्ट्रॅक्ट आम्ही कॅन्सल करू, काय जर भरावं लागलं सरकारला तर एक्स्ट्रा पैसे भरू, नवीन त्याच्यात आम्ही निर्णय घेऊ आणि लवकरात लवकर तो रस्ता पूर्ण करू.
या संदर्भात नेमकं कुणाचं आणि काय चुकतंय याची काहीच माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे सध्याचे अधिकारी देत नाहीत. रस्त्यावरचा टोल मात्र काम पूर्ण होण्याच्या अगोदरच घेतला जातोय. वेळोवेळी त्यामध्ये वाढही होतीये. रस्त्याचे 6 पदरीकरणाचं काम तसंच सर्व्हिस रस्त्यांची कामं अनेक ठिकाणी अपूर्ण असताना टोल मात्र 6 पदरी रस्त्याचा घेतला जातोय. अमोल धर्माधिकारी, Lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.